आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
आर्णी तालुक्यात प्रचंड वादळ गारपीट, झाडे पडली, तारा तुटल्या, जनजीवन विस्कळीत. गहू, हरभरा, तीळ, ज्वारी व इतर पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यात रविवारी संध्याकाळी प्रचंड वादळ वारा, गारपीट आणि अवकाळी पावसाने झोडपलेल्या अनेक जागी झाडे कोसळल्याने विद्युत तारा आणि खांब तुटले. त्यामुळे कालपासून विद्युत पुरवठा पूर्णपणे खंडित झाला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला गहू, हरभरा, तीळ, ज्वारी आणि इतर पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून फळबाग उद्ध्वस्त झाले आहे. कालपासून विद्युत पुरवठा ठप्प झाल्याने पिण्याच्या पाण्यासह अनेक प्रश्न दैनंदिन जीवनात उपस्थित झालेले आहे.